माननीय प्रतिभा जाधव.
शिवसेनेच्या वतीने शिक्षण क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्वाचा हा सन्मान सोहळा आज या ठिकाणी साजरा होतोय.
यानंतर सागर विलास महाजन. हा सन्मानानेच झाला पाहिजे, टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. साऊंडवाल्यांना विनंती आहे की आपण म्युझिक लावायचं आहे.
नाही, या गद्दारांच्या टोळीने सध्या Maharashtra मध्ये शिक्षण खात्याचा बट्ट्याबोळ जो केलेला आहे, शिक्षणाला वाऱ्यावर सोडलेला आहे आणि तुमच्या आमच्या जीवनामध्ये जीवनाचा मार्ग दाखवणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या बंद करून टाकायच्या आणि या सगळ्या शाळांची प्रॉपर्टी अदानी सारख्या एका उद्योगपतीच्या घशात घालायची, अशा पद्धतीचा कुटील डाव सध्या Maharashtra मध्ये खेळला जातोय. आणि इंग्रजीच्या नावावर मराठी शाळा बंद करायच्या, आरटी पूर्णपणे कोलमडून टाकायची, आरटीच्या निकषाला पूर्णपणे तिलांजली व्हायची आणि खेडेगावातल्या विद्यार्थ्यांकडे दुर्लक्षित करून शहरी भागातल्या सरकारी इमारती मोठ्या उद्योगपतीला देऊन टाकायचा हा नतद्रष्टपणा सध्या शिक्षण खात्यामध्ये सुरू झालेला असताना त्या शिक्षण खात्याला एक चांगला दर्जा देण्याचं काम सर्वप्रथम जर कोणी केलं असेल तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आनंददायी शिक्षणाचा परिपाठ ह्या Maharashtra मध्ये लागू केला आणि शिक्षणाकडे आकर्षित करणारी पिढी ही निर्माण केली, शिक्षणाचा धंदा मांडला. आज कोणालाही डॉक्टरेट व्हायचं असेल तर पाच लाख रुपये द्या आणि डॉक्टरेट संपादन करा. आणि त्याही पुढे जाऊन दुर्दैव Maharashtra चं असं आहे की Maharashtra च्या उपमुख्यमंत्री मुख्य उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या एका व्यक्तीने पीएचडी घेऊन काय दिवे लावणार अशा पद्धतीचं वक्तव्य करावं. आज कर्मवीर भाऊराव पाटलाला सुद्धा खंत वाटत असेल की माझ्या Maharashtra मध्ये असे अडाणी उपमुख्यमंत्री मी तयार केले. पीएचडीचं महत्व.
कदाचित अजितदादा पवारला कळणार नाही, कारण त्यांना सत्तर हजार कोटीचं महत्व कळेल, बेईमानीचं महत्व कळेल, पण मेहनत करून अभ्यास करून एखाद्या विषयावर पीएचडी मिळवणं म्हणजे बाजारातली पीएचडी विकत घेणं सोपं आहे, पण अभ्यास करून पीएचडी मिळवणं दादा तुमच्या पलीकडची बात आहे. आणि म्हणून अशा या Maharashtra ला शिक्षण देण्याची जबाबदारी जी आहे, देशाला शिक्षण देण्याची जबाबदारी आहे आणि संविधानाचं रक्षण करत करत असताना संविधान रक्षणाचा मार्ग दाखवण्याची जी गरज आहे, हा मार्ग दाखवण्याची जबाबदारी आज या देशामध्ये सर्व सर्वप्रथम जर कोणी स्वीकारली असेल तर आमचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी.
टॅप करा वन